हिंदुत्वाचं काम करणाऱ्या, हिंदुत्वाचा विचार करणाऱ्या किंवा ज्यांनी गेल्या काही वर्षामध्ये भाजपमध्ये राहून हिंदुत्वाची विचारधारा जपली होती, अशांना यावेळी तिकीट वाटपामध्ये डावललं गेलं.
एकनिष्ठ भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आमदार मंदाताई म्हात्रे यांच्याबरोबर काम केलं होतं आणि कुठेतरी त्याचं आज मला शिक्षा भेटत आहे असं मला वाटतं. या षडयंत्रातून माझं तिकीट कापलं गेलेलं आहे.
भाजपच्या कार्यकर्त्यांच्या नाराजीचं कारण काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकीकडे मुंबई ठाण्यात शिंदेची शिवसेना आणि भाजप एकत्र निवडणूक लढवत असताना नवी मुंबईत मात्र हे दोनही पक्ष आमने सामने आले आहेत. नवी मुंबई क्षेत्रात भाजपकडे ganesh naik आणि मंदा म्हात्रे हे दोन अनुभवी आमदार आहेत, तर दुसरीकडे या महापालिका क्षेत्रात शिंदे सेनेचंही चांगलं वर्चस्व आहे. अशा परिस्थितीत भाजप विरुद्ध शिंदे सेना असा थेट सामना होत असल्यानं लढती चुरशीच्या होतील असा अंदाज व्यक्त केला जात होता. पण नवी मुंबईत महापालिका निवडणुकीसाठी भाजपनं उमेदवारांची यादी जाहीर केली आणि मिठाचा खडा पडला. उमेदवार निवडीबाबत ganesh naik यांच्या समर्थकांना स्थान देत असताना पक्षश्रेष्ठींनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तालमीत तयार झालेले आणि वर्षानुवर्षे पक्ष संघटनेत काम करत असलेल्या निष्ठावंतांना घरचा रस्ता दाखवल्यानं अंतर्गत वादाचं वारं वाहू लागलंय.
संघाला मानणारा, हिंदुत्वाला मानणारा किंवा हिंदुत्वाचं काम करणारा असा एक मोठा कार्यकर्त्यांचा वर्ग आहे जो भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय होता मागची दहा बारा वर्ष, ज्यांनी म्हणजे दोन हजार चौदाच्या नरेंद्र मोदींच्या लोकसभा इलेक्शन पासनं जे सक्रिय झाले आणि त्यांनी गेल्या दहा बारा वर्षामध्ये बऱ्यापैकी आपापल्या प्रभागांमध्ये पुढे कधीतरी नगरसेवक बनण्याची संधी मिळेल अशी अपेक्षा ठेवून काम केलं होतं आणि त्यामुळे जागोजागी पक्ष सुद्धा नवी मुंबईच्या जनतेला दिसत होता. तर अशा सगळ्यांना एक आशेचा अंकुर निश्चितच फुटला होता. आणि काय झालं की दोन हजार चोवीस विधानसभेला आमच्या इथले जिल्हाध्यक्ष दुसऱ्या पक्षात गेले आणि त्यामुळे या सगळ्या कार्यकर्त्यांना थोडीशी आशा त्यांची बळावली की बाबा आता निश्चितच आमचं तिकीट इथे होईल आणि आम्ही आगामी काळामध्ये नगरसेवक बनू. पण चित्र ही वेगळं आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी काहीतरी धोरणात्मक निर्णय करूनच अशा प्रकारची एक परिस्थिती निर्माण झाली असेल. आता त्याच्या मागचं कारण काय हे तर मी नाही सांगू शकत, आमच्या शीर्ष नेतृत्वालाच हे कारण माहिती असेल कदाचित. पण हे सत्य आहे की हिंदुत्वाचं काम करणाऱ्या, हिंदुत्वाचा विचार करणाऱ्या किंवा ज्यांनी गेल्या काही वर्षामध्ये भाजपमध्ये राहून हिंदुत्वाची विचारधारा जपली होती, अशांना यावेळी तिकीट वाटपामध्ये डावललं गेलेलं आहे. आतापर्यंत जितकी मी निवडणुका पाहिल्यात किंवा तिकीट वाटपाचं धोरण पाहिलं, त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी पक्ष हा बाहेरून आलेले कार्यकर्ते, त्यांच्या असलेली पूर्ण ताकद, म्हणजे ती पैशांची असो किंवा मसल पॉवर असो किंवा मनुष्यबळाची असो, ही ताकद प्लस आपला जो ठोस कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्याला सुद्धा कुठे ना कुठे कुठेतरी संधी मिळाली पाहिजे, अशी एक बॅलन्स करण्याची भूमिका ही पक्षाची नेहमी मी पाहिलेली आहे. पण यावेळी पक्षाने धोरण बदललेलं आहे आणि हे फक्त नवी मुंबईत बदलले असं नाही, तर आपण सगळीकडेच बघतोय. नाशिक, संभाजीनगर, नागपूर, सोलापूर, पुणे सगळीकडेच असे विषय झालेले आहेत. तर त्यात सुद्धा पक्षाच्या वरिष्ठांनी, श्रेष्ठींनी काही ना काहीतरी धोरणात्मक विचार केला असेल आणि कदाचित आजच्या या बदलत्या राजकारणामध्ये कदाचित असा निर्णय घेणं ही त्यांची सुद्धा कुठे ना कुठेतरी एक मजबुरी असावी असं मला वाटतंय.
एकनिष्ठ भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आमदार मंदाताई म्हात्रे यांच्याबरोबर काम केलं होतं आणि कुठेतरी त्याचं आज मला शिक्षा भेटत आहे असं मला वाटतं आणि त्याच्याच या षडयंत्रातून माझं तिकीट कापलं गेलेलं आहे आणि खरोखरच याची खंत आज संपूर्ण सानपाड्याला आहे. यांचा राग, याचा संताप सानपाड्याला आहे. आम्ही ज्या वेळेला प्रचार करतोय त्यावेळेला खरोखरच प्रत्येक सानपाडावासी हे बोलतात की आमले तुझ्यावर अन्याय झालेला आहे आणि या अन्यायामुळेच इथे मी उभा नाहीये, सानपाडावासीय एक एक उमेदवार उभा आहे.
आमदार मंदा म्हात्रे यांनी देखील या तिकीट वाटपावर नाराजी व्यक्त करत गणेश नाईकांना जाब विचारला होता. एकूणच कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता वाढली असून त्याचा भाजपला फटका आणि शिंदे सेनेला फायदा होऊ शकतो अशी कुजबूज सुरू झाली आहे. नवी मुंबईत याच नाराजीतून अनेकांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. त्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत गणेश नाईकांना शिंदेच्या शिवसेनेचा सामना करत असतानाच पक्षांतर्गत नाराजीचं देखील आवाहन असल्याचं दिसतंय.
आता नवी मुंबईची जनता कुणाला साथ देते याचं उत्तर सोळा तारखेलाच मिळू शकेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका. नवी मुंबईहून अनिश बाबरसह bureau report, Lokmat dot com.